नवविवाहितेचे गळफास घेऊन आत्महत्या. महिन्यापूर्वीच लग्न झालेल्या 19 वर्षीय नवविवाहितेने अज्ञात कारणावरून घरी पत्र्याच्या छताला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना कुमठानाका परिसरातील हुच्चेश्वर मठ भाग 3 येथे गुरुवारी मध्यरात्रीनंतर 1च्या सुमारास उघडकीस आली. आरती शुभम मोतीवाले, वयवर्ष 19, राहता हुच्चेश्वर मठ भाग 3, Soalpur असे या नवविवाहितेचे नाव आहे. यातील आत्महत्या केलेले विवाहितेचे महिन्यापूर्वीच आत्याच्या मुलाशी विवाह झाला होता. पती शुभम हा बांधकामचे काम करायचा. बुधवारच्या रात्री झोपी गेला. मध्यरात्री 1च्या सुमारास पतीला जाग आल्यानंतर पत्नीने गळफास घेतल्याचे त्याच्या निदर्शनास आले. त्याने नातेवाईकांना कल्पना देऊन गळफासवरून उतरवून येथील रुग्णालयात भाऊ सागर बंबईवाले यांनी बेशुद्ध अवस्थेत दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले आहे.